पर्युषण पर्वानिमित्ताने श्री जैन श्वेतांबर आदेश्वर भगवान मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष उद्योजक इंद्रमल जैन यांच्या परिवाराच्या वतीने उपवास सोडण्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमास प्रवचन प्रभावक म्हणून लाभलेले मुनी विजय हितरत्न सुरीश्वर महाराज, मुनी कुलचंद्र विजय महाराज यांचा सतरा दिवस उपवास कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी उद्योजक इंद्रमलजी जैन यांची सुकन्या रेश्मा संघवी यांचाही आठ दिवसांचा उपवास होता. दरम्यान जोडभावी पेठ येथून आदिनाथ भगवान मंदिर ते प्रभाकर महावीर हाऊसिंग सोसायटी येथील उद्योजक इंद्रमल जैन यांच्या निवासस्थानापर्यंत वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. या धनधन मुनिवरा पारणा महामहोत्सवावेळी सोलापूरचे माजी पालकमंत्री तथा आमदार विजयकुमार देशमुख, उद्योजक इंद्रमल जैन, उषा जैन, गटनेते आनंद चंदनशिवे, नगरसेवक गणेश पुजारी, उद्योजक तुकाराम गायकवाड, सेवानिवृत्त पोलीस अधिकारी बोंधर, ब्रिजमोहन फोफलिया, महावीर बँकेचे चेअरमन दीपक मनोज, उद्योजक हर्षल कोठारी, गौतम संचेती, जयचंद वेद, विकी जैन, चेतन बाफना, विकास संघवी, भैरुलाल कोठारी, गौतम वैद्य, गौतम वेद, मनमोहन वेद, अनिल छाजेड, केतन वोरा, लालू खंडेलवाल, पुरुषोत्तम धूत, राजगोपाल धूत, प्रवीण भुतडा, अशोक छाजेड तसेच असंख्य जैन समाज बांधव उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.